महाराज आसनावरती बसले. विवेचनाला पुन्हा सुरुवात झाली. विवेचनाला सुरुवात झाली. राजांच्या डोळ्यामध्ये स्वराज्य विसरून गेले राजे. महाराजांचं विवेचन ऐकून राजे स्वराज्याचा भान विसरून गेले. आपण एक श्रोत्याच्या स्वरूपात आहे असं त्यांचं भान झालं. तेवढ्यात बहिर्जीचा एक असिस्टंट तिथं आला आणि राजाच्या कानात बातमी दिली. लक्ष विचलित झालं माणसांचं. चाकणच्या सुभेदारानं पठाणाची फौज या मंदिराला वेढा दिलाय. कुठल्याही क्षणी महाराज तुम्हाला पकडू शकतील. महाराजांनी अंतर्ज्ञानाने ते जाणलं. विषय देवाच्या अंगाला घाम फुटला. वारकऱ्यांना हात वर करायला सांगितले. विठोबा रखुमाईचा गजर चालू झाला आणि यवनाचा एक सरदार आत आला. सरदार आत आला, त्याने काकुटीत हात घातला. त्याला वाटलं हे महाराज आहेत. ज्या सरदाराच्या ज्या सरदाराने काकुटीला हात घातला त्याला महाराजासारखी आकृती दिसत होती. महाराजांनी आसन सोडलं नव्हतं, ध्यानात ठेवा सर्व, शेवटपर्यंत आसन सोडलं नव्हतं. आता मी सांगतोय त्या प्रकारात सरदाराने ज्यानं हात घातला तो त्याला अर्घ देणारा सरदार होता, त्याने लगेच सोडून दिला. तर बाहेरच्या एका सरदारानं आरोळी ठोकली. महाराज घोड्यावर बसून गेले. त्याच्या मागे जवळजवळ पशार झालं आणि तिथं पंचवीस टक्केच राहिले. धरल त्याला शिवाजी, हात धरला की ओरिजिनल पुतळा जो आहे तो. असं वया लागलं. कीर्तनाची वेळ निर्वाणीच्या भैरवीच्या अभंगाला आली. महाराज आसनावर शांतीच आहेत. महाराजांना महाराजांच्या मनामध्ये एवढी वृत्ती होती की तुका तुकाराम महाराजांनी छत्रपतींचं मन विचलित करू दिलं नाही, कारण राज्याच्या व्यापातून हे कीर्तनाला आले. भैरवीचा स्वर राजांच्या कानात सोडल्याशिवाय पांडुरंगाला तशी ताकद दिली होती. राजांना हे कळून सुद्धा दिलं नाही. प्रसाद हातावर ठेवला सुटोड्याचा आणि सांगितलं, राजे पठाण घालविल्यात, तुम्ही आता घोड्यावर बसून ह्या मार्गानं राजगडावर जावा. त्यावेळी राजांना काहीच कळलं नाही. पुन्हा बहिर्जीने सांगितलं, राजे कीर्तनाच्या मधल्या अभंगातच पठाणाने येडा दिलता. ती ताकद परमेश्वराची आहे. तुम्ही उघड्या माळा वाचला तर गावला असता, पण मंदिरात बसून गावला नाही सा. त्यावेळी तरी परमनंटच गुरुजी झाले महाराजांचे जगद्गुरु. कारण देह झोपलेला यांच्या ताब्यात द्यावा, आपल्याला दगा लागणार नाही स्वराज्यात, एवढी राजांची ख्याती झाली. राजे गडावर गेले आणि मावसाहेबाला सांगितलं, मासाहेब आज खरोखर जीवावरचा बाका प्रसंग तुकाराम महाराजांच्यामुळे माझा वाचला. चाकणच्या पठाणानं मंदिराला वेढा दिला होता, त्यांच्या एका कुंडलीनं पठाण पळून गेले. मला काहीच कळलं नाही, मी सुरक्षित तुमच्या दर्शनाला आलोय.
आऊसाहेबांना ती गोष्ट अंगात राहीना. आऊसाहेब म्हणले ती मोजणी करा, त्याच्या घरात किती व्यक्ती राहतात बघा, सगळ्यांना पुरेल असा राजशाही राजबिंडा पोशाख द्या. महाराजांना एखादा चांगला, जे राजे तुम्ही जी राणी वापरताय घोड्याची, त्याच्या मापाचा एक घोडा द्या कीर्तनासाठी, समाज प्रबोधनासाठी. महाराज महाराष्ट्रभर फिरतायत, एक घोडा तसला नियुक्त करा. आपल्या वस्त्र, अब्दागिरी, पालखी सगळं त्या देहूला पाठवा आणि महाराजांचा राजशाही सत्कार करा, अशी भाऊसाहेबांची आज्ञा आहे. महाराजांनी, शिवाजी महाराजांनी आज्ञा शिरसावंत मानली, सगळी तयारी केली. अनाजी पंत, बाळाजी आवजी, विठू बल्लाळ यांची नेमणूक केली आणि तो सगळा लवाजमा देहूला आला. देहूला आलेला लवाजमा त्यावेळी महाराज घरी नव्हते. जिजाऊसाहेब, माद्या आणि गंगी शृंगार आणि हा नजराणा तुमच्यासाठी पाठवलाय. चांदी, हिरे, मोती आहेत, अब्दागिरी आहे, महाराजांसाठी घोडा आहे, तुम्हाला उदरनिर्वाहाला दोन वर्ष पुरेल एवढी सामुग्री आहे. आनंद गगनात मावेना आऊसाहेबांचा, जिजाऊसाहेबांचा. ह्या तिकडे जिजाऊसाहेबांना ते वस्त्रालंकार दिले, सगळ्यांनी साज श्रृंगार केला आणि सोफ्यामध्ये उभे राहिले. त्यावेळी आरसा नसायचा, पाण्यात बघायचं असायचं. आऊसाहेब सारख्या इकडे इकडे त्या झगमगत्या साडीकडे बघत होते. वर जिऱ्याचा टोप लावलेला होता. माझ्या तरी छत्रपतीचा युवराजच दिसत होता, असा रंगलेला होता. ती मुलगी तरी अशी नटलेली होती की गेलोच नाही की काय नाही. इथं बऱ्याचशाच चकाक्या येतात आणि ही माणसं काय येऊन थांबले. तोपर्यंत बाळाजी आवजीने महाराजांना मानवंदना दिली, नमस्कार केला आणि म्हणले राजांनी पाठवले. महाराजांनी रांजण्यातलं रांजणातला तांब्या घेतला, पितळेचा पाण्याचा घोट घेतला, चूळ भरली, त्यांच्याकडे पाहिलं, एकदा नजरेत ते साठवलं. आता महाराज जसं चिटिंग घेतल्या तसं ते महादेवानं या गंगेनं ताबडतोब आपले अलंकार उतरून खाली ठेवले. आपल्या वडिलांना लेकीला हे मान्य नाही. तुमचे हेर वित्त धन आम्हा मृत्तिके समान. महाराजांच्या तोंडातून आवाज आला, त्यांना सुद्धा महाराजांची भाषा कळत होती. सगळं उतरलं आणि पहिला होतं तसं केलं. बाळाजी आवजींना पुढे बोलवलं, सांगितलं राजांनी आदर केला ह्यात आम्ही धन्यता मानतो, पण हे बोजा स्वीकारणं आमचं कार्य नव्ह, आम्ही धर्माचे कार्य करणारी, हे आणि कुठं सांभाळत बसायचं, हे स्वराज्यासाठी वापरा, आमच्या मार्फत राजांच्या खजिन्यात जमा करा आणि हा लवाजमा कृपा करून मागं ठेवा, माझ्या घराभोवती दुसरी संकट नको. काय याला कळतंय का म्हणली जिजाऊसाहेब. घरला चालून आलेली लक्ष्मी मागं धाडणारा या पृथ्वी तलावरला पहिलाच असेल म्हणली.
राजाने पाठवले उदार मनानं, त्याचा स्वीकार न करणारा या जगतातला पहिलाच असेल. तो माऊलीचा पहिला शब्द जगतातला म्हणल्यावर जगद्गुरु पदाला महाराज पोचले. तिथं शब्दाला सुद्धा किमती होत्या. आणि तो लवाजमा सगळा महाराजांच्या खजिन्यापर्यंत गेला. बहिर्जींनी ती कल्पना दिली, महाराजांनी याचा स्वीकार केलेला नाही, फक्त तुमची आवश्यकता आहे, तुम्हाला वाटेल तेव्हा महाराजांच्याकडे या. असे सांगितल्यावर राजांना कळना, या माणसाचे गणितच कळना. करिले तो काय नोये महाराज परिपाय बीज. तुकाराम महाराजांचं गणितच राजा लक्ष्मण युद्धात कामी आला, युद्धामध्ये त्याची आहुती पडली. महाराज म्हणले, धन्य आहे देहूगाव, मला या लक्ष्मणचा कलश घेऊन देहूला चालत गेलं पाहिजे, हे माझं प्रायश्चित्त आहे. घोडे बाजूला केले, सरदार बाजूला केले आणि महाराज साध्या वेशात तो कलश घेऊन देहूला निघाले. ही बातमी बहिर्जीने येऊन महाराजांना दिली. तुकाराम महाराजांना सांगा, लक्ष्मण युद्धात कामी आलाय, चिपड्या खाली ठेवल्या, देशासाठी या देहूतली एक आहुती गेली. महाराजांच्या वाटेला डोळे लावले, तोपर्यंत महाराज पोचले. कलश पाहिला, नात्यासाठी कुणाचा बी हुंदका येईल, पण प्रथमतः जीवनामध्ये तुकाराम महाराजांच्या मनामध्ये इतका मोठा अंतःकरणातून जिव्हाळा आला, लक्ष्मण माझा स्वराज्यासाठी गेला. लक्ष्मणांना सांगितले आणि महाराज घरी येतात म्हणून वेगळाच ताट त्याचा चालला होता. आता संत पंक्तीला गेले, महाराज घरला येतात म्हणून लवाराच्या घराला आरास केली होती, नारळाच्या डांगा लावल्या होत्या, त्यांना कल्पना दिली नव्हती लक्ष्मणाचं असं असं चाललंय. कलश पाहिल्यानंतर डांगाने मान टाकली, किळीच्या खुटानी नतमस्तक झाल्या, खाली लोळायला लागल्या. त्यांना सुद्धा ही वार्ता कळाली. महाराज नाही काय बोलता, कलश हातात धरला होता. तुकाराम महाराज उजव्या बाजूला होते. उठले, राजांना प्रणाम केला, कलश हातात घेतला आणि काय म्हणाले असतील, बाधा आणू नका, स्वराज्याच्या रचनेला माझा एक लक्ष्मण गेला तर अनेक लक्ष्मणचं नेतृत्व तुम्ही करणार आहात. आम्हाला लक्ष्मण गेल्याचं दुःख नाही, लक्ष्मण केलेल्या पराक्रमाचा अभिमान आहे राजे. गोड गुळ पाणी घेऊन जावा, आम्ही दुःख मानत नाही. लक्ष्मण माझा देशासाठी गेला, ही धन्यता आहे. म्हणून या मातेला भारत माता म्हटलं जातंय. तुकाराम महाराजांचा पंधराशे सोळाशे शतकातला भाग आहे. त्यावेळच्या लवाराची ती व्यथा आज तागायत या भूमीच्या नजरेत तुम्हाला मिलिटरीतल्या एखाद्या सरदाराचा, एखाद्या सैनिकाचा जर अंत झाला तर त्याचे आई वडील सुद्धा तोच ठेवा जपन करतात. ही भारताची संस्कृती आहे.
अशा पद्धतीनं तो अंतून गेले. तोपर्यंत भागीरथीला पाच दिवस नांदून मागं आणण्याचा कार्यक्रम होता. कान्होबा सावकारांना पाच जोड्या घेऊन तिथं पाठ कायमच स्वीकारायचं. तो पूर्णपणे हरिनामाचा सप्ताह झाला. तिची पुण्याई तुम्हाला सांगतो. या काळची पद्धत नाही आहे धार्मिकतेने लग्न करायचं आणि जागराचं कीर्तन केलं होतं. म्हणून आज त्या येलवडी गावात तुम्ही गेलात तर भागीरथीचं मंदिर आहे. त्या गावातले लोक आणि पुण्यातल्या मोरे घराण्यातला आयर तिथं जातो वर्षाला भागीरथीच्या पुण्यस्मरणाच्या दिवसा दिवशी. तिथं तुकाराम महाराजांचं मंदिर आहे. चौदा टाळकऱ्यांची एक कमान आहे, जशी देहूत आहे तशी. मी त्या येलवडी गावामध्ये, आता ह्यांचं ते कसं सांगणार, येलवडी गावामध्ये मी एका कारणानं जाऊन आलेलो आहे. झाला होता विवाह सोहळ्याच्या प्रपंचाच्या ह्याच्यात. आज सगळा भाग चालला. कान्होबा सावकार यथोचित आपल्या भागीरथीला घेऊन आले. एक सप्ताह म्हणजे एक आठवडा तुमच्या घरी ठेवा आणि पुन्हा हिला प्रपंचाला लागू द्या, अशी गाडे सरकारने कल्पना दिली होती. सरकार घराणं होतं ते. एक आठवड्यानं आम्ही मुराळी पाठवतो, तुम्ही मुलीला पाठवा आणि देण्या घेण्याची काही वड करू नका, इथं काही कमी नाही. येताना नव्या वस्त्रात येऊ दे एवढीच आमची अपेक्षा आहे. गाड्यांची सून कशी आली बघा, बायका येते त्या आणि पुन्हा अपप्रचार करते त्या. फार तर इथला एखादा शालू आणि तिकडे नेसवून आणा, ही पद्धत तेव्हापासूनच आहे. कारण तुकाराम महाराजांच्या घरची अवस्था महाराजांनी काय केली हे गाड्यांना चांगली माहिती आहे.